शनिवारी, म्हणजे आजची तारीख आहे 13 जुलैला पहिल्यांदा चांगला पाऊस ठाण्यात पडलेला आहे. मी माझ्या रेफ्यूज फ्लॅटमधनं रेकॉर्ड करतो आहे हा पाऊस. चांगला पाऊस पडलेला आहे. पुष्कळ दिवसाने पहिल्यांदाच हा पाऊस पडलेला आहे. हा स्वागतार्ह आहे. इतके दिवस ठाण्यात पाऊस नव्हता, त्यामुळे चिंतेचं वातावरण होतं. आज काल रात्रीपासून चांगला पाऊस पडला आहे. बातम्याही चांगल्या आहेत. टीव्हीवर पहिल्यांदा हवामान खात्याने जे काही सांगितलं आहे ते खरं ठरलेलं आहे. टीव्हीवर दिसतंय की ठाणा, पालघर, रायगड, पनवेल इथे चांगला पाऊस पडलेला आहे. जिथे ठाण्याला पाणी तिथून सप्लाय होतं अशा तानसा, वैतरणा, भातसा इथेही पाऊस चांगला पडलेला आहे. म्हणून आजची बातमी फार चांगली आहे आणि म्हणून आठवण राहावी किंवा कधीतरी आठवावं आणि कधी हे घडलेलं आहे जेव्हा स्मृतीत आपण स्मरणात ठेवावं अशी जेव्हा परिस्थिती येईल तेव्हा आपल्याकडे हा व्हिडिओ असावा म्हणून मी हा रेकॉर्ड करतो आहे. फारच सुरेख पाऊस. ये रे रे पावसा, तुला देतो पैसा, तुला देतो धन्यवाद. असाच पाऊस पड आणि मुंबईकरांना सुखी कर. सगळ्यांना शुभेच्छा, सगळ्यांना अभिनंदन. आनंदाची बातमी. धन्यवाद.